नमस्कार, मी Dr. Isha, Dr. Isha's Palette या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. पोट साफ न होणे म्हणजे त्याला Constipation असंही म्हणतात किंवा बद्धकोष्ठता असं आपल्या मराठीमध्ये म्हणतात आणि संस्कृतमध्ये त्याला मलावष्टंभ असं आयुर्वेदामध्ये त्याला म्हणतात. पण पोट साफ होत नाही माझं डॉक्टर, हे जे स्टेटमेंट असतं ना, ह्याची व्याख्या प्रत्येकाची वेगवेगळी असते. ते आम्हाला एलॅबोरेट करून त्यांना विचारावं लागतं, की हां, नक्की पोट साफ होत नाही म्हणजे नक्की काय होतंय? आणि त्याच्या मागचं कारण पण शोधावं लागतं बरं का. तर पोट साफ होत नाही म्हणजे काय होतं, इथपासून त्याची सुरुवात होते. बऱ्याच जणांना खरं तर रिअल Constipation जे आहे ना, ते नसतंच. बऱ्याच जणांचं Constipation हे मानसिक असतं. कारण ज्यांचं पोट बिघडलेलं असतं ना, त्यांचं कायम डोक्यात पोट आणि पोटात डोकं. म्हणजे काय की कायम डोक्यामध्ये तेच विचार चाललेले असतात, की माझं पोट बिघडलंय, माझं पोट बिघडलंय. त्याच्यामुळे अस्वस्थता असते. एज झालेल्या लोकांना म्हणजे ज्यांचं आता 80 वय आहे, 75च्या पुढे साधारण, तेव्हा तुमच्या आतड्यांची ताकद ही कमी झालेली असते. त्यावेळेस त्यांना हे फिलिंग कायम होत असतं, की माझं पोटच साफ होत नाही, पोटच साफ होत नाही. त्यावेळेस हे मानसिक Constipation असतं आणि मग त्यासाठी ते वेगवेगळे चूर्ण घेत राहतात. अशा प्रकारे पोट खरंच साफ होत नाहीये, की ते आपल्याला फक्त असं वाटतंय, की माझं पोट साफ होत नाहीये. हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. पोट साफ न होणं ह्याचे बरेच सारे कारणं आहेत, पण त्याचे सगळ्यात जी सुरुवात आहे ना, ती मुखापासून होते. कशावरून? तर मुखापासून पचनाची सुरुवात होते. म्हणजे आपण जे तोंडामध्ये अन्न घेतो ना, तर त्याच्यामध्ये जे 32 वेळा चावून खा असं जे सांगितलंय, तर त्याचं कारण ते आहे, की तुम्ही जेवढं व्यवस्थित चावून सावकाश खाल, तेवढं तो तिथला जो लाळ आहे, तिथली जी लाळ आहे त्याच्यामध्ये ती मिक्स होईल. कारण त्याच्यामध्ये डायजेस्टिव्ह ज्युसेस असतात, म्हणजे पाचक रस असतात आणि तिथून अन्नाचं पचन व्यवस्थित सुरू होतं. मग पुढे जातं ते आमाशयामध्ये. तिथे व्यवस्थित पचन होणं, पुढे जाऊन छोट्या आतड्यांमध्ये त्याचं व्यवस्थित पचन होणं आणि तिथून जे काही त्याच्यातले जे काही तत्व आहेत ते सगळे शोषून घेणं त्यांनी, न्यूट्रिएंट्स जे काही आहेत ते आपल्या शरीराने, आणि मग पुढे जाऊन त्याचा मळ नीट तयार होणं आणि मळ नीट तयार झाल्यानंतर त्याची संवेदना व्यवस्थित येणं, इथपर्यंतचा तो प्रवास असतो. आणि तो प्रवास जर पहिल्यांदाच कुठेतरी गडबडला तर शेवटपर्यंत तो व्यवस्थित होऊ शकत नाही आणि मग त्याला आपण Constipation असं म्हणतो. तर ही पूर्ण गाडी आहे बघा, तोंडापासून तर आपल्या गुदमार्गापासून आपण असं लक्षात घेऊ की रस्ता आहे हा, आणि त्या रस्त्याच्या त्या प्रवासामध्ये नक्की कुठे रिपेअर करायचंय हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा ते आपल्याला कळतं की Constipation कसं ट्रीट करता येईल आपल्याला. कारण प्रत्येकाचं कॉन्स्टिपेशनचे प्रकार वेगवेगळे असतात, म्हणजे बद्धकोष्ठतेचे.
बऱ्याच जणांमध्ये अशी कंप्लेंट असते की मला पोट साफ होत नाही, पण मला भूकही लागत नाही, मला पचनही नीट होत नाही, जडजड वाटतं आणि मग मला पोट साफ होत नाही. काहींमध्ये असतं की मला भूक व्यवस्थित लागते, पण पचन नीट होत नाही, खाल्ल्यानंतर जळजळतं, ॲसिडिटी होते आणि मला पोटही नीट साफ होत नाही किंवा होते पण थोडीशीच होते किंवा चिकट होते, दोनदा जावं लागतं तरी पण झाल्यासारखं वाटत नाही. तिसरे लोकं असतात ते सांगतात की मला भूकही व्यवस्थित लागते, पचनही माझं व्यवस्थित होतं, पण माझं सकाळी काही केल्या पोट साफ होत नाही. अजून एक प्रकारचे लोकं असतात त्यांच्यामध्ये IBS म्हणजे इरिटेबल बॉवेल सिंड्रोम ज्याला म्हणतात किंवा कोलायटिस, हे सगळे आयुर्वेदाने ग्रहणी ह्या आजाराच्या अंतर्गत वर्णन केलेले आहेत. आतड्यांमध्ये ज्यांच्या ताकद कमी झालेली असते, दौर्बल्य आलेलं असतं, अशा लोकांमध्ये सुद्धा पोट नीट साफ होत नाही. आणि दुसरं अजून सर्जिकल काही कारणं असतात, ज्यांना पाईल्स वगैरे असतात त्यांच्यामध्ये पोट साफ होत नाही, फिशर असतात किंवा ज्यांच्यामध्ये काही इंटुससेप्शन किंवा काही आतड्यांमध्ये काही बिघाड झालेला असतो वगैरे किंवा एकमेकांमध्ये आतडे गुंतणे वगैरे असे वेगवेगळे सर्जिकल कंडिशन्स आहेत त्या. तर अशा वेळेस सुद्धा पोट साफ होत नाही. तर अशी वेगवेगळी कारणं असतात पोट साफ होण्याची. नक्की तुमचं कुठलं कारण आहे त्यानुसार ही ट्रीटमेंट बदलते. आणि जेव्हा तुम्ही सारखं-सारखं एखादं रेचक औषध घेतात ना किंवा पोट साफ होणारे जे चूर्ण वगैरे घेतात किंवा कुठले पण लिक्विड जे पण घेतात, ॲलोपॅथीमध्ये येतात ते, तर ते घेणं पण जास्त चांगलं नसतं. कारण का तर त्याचं पोट साफ का होत नाही याच्या मागचं जे मूळ कारण आहे ते शोधून त्याची ट्रीटमेंट केली पाहिजे. फक्त मळ बाहेर ढकलणं ही त्याची ट्रीटमेंट नाही. दुसरं म्हणजे की सारखं-सारखं ही औषधं घेतल्यामुळे आतड्यांना दुबळेपणा येतो, त्यामुळे आतड्यांची ताकद कमी होते आणि मग ते अजूनच दुष्टचक्रामध्ये अडकतात. मग ते पोट साफ होत नाही, औषध घ्या, औषध घेतलं तरच पोट साफ होतं आणि नाही घेतलं तर मात्र तसाच तो मलाशयाचा आकार वाढून जातो आणि तसाच तो मल त्याच्यामध्ये साठून राहतो. तर अशा प्रकारे दुष्टचक्रामध्ये अडकलेली आपल्याला बद्धकोष्ठतेची माणसं आढळतात. त्यामुळे Constipation कुठे आहे हे पहिले रूल आउट केलं पाहिजे. म्हणजे डोक्यात आहे की पोटात आहे हे तर पहिले काढून टाकलं पाहिजे, म्हणजे ते रूल आउट केलं पाहिजे. आणि त्याप्रमाणे जर खरंच मानसिक Constipation असेल ना तर आपल्याला काउन्सिलिंग करावं लागतं, त्यांना समजून सांगावं लागतं की नाही, तुमचं पोट साफ होतं आहे, ते तुमच्या मनातनं ते काढून टाका. परत दुसरं, जर खरंच Constipation असेल तर मग त्याच्या स्टेजेस ओळखल्या पाहिजे की ते कुठल्या स्टेजला तो रिपेअर केला पाहिजे, की अन्नपचनात बिघाड आहे, भूक न लागण्यामध्ये बिघाड आहे, ॲसिडिटीमुळे होतंय, कशामुळे होतंय, हे सगळ्यात महत्त्वाचं. मग ह्या कॉन्स्टिपेशनची कारणं काय काय आहेत? तर आजकाल ज्या प्रकारे ना सगळ्यात पहिलं म्हणजे की तुमची लाईफस्टाईल करेक्शन हे कॉन्स्टिपेशनचं पहिलं उत्तर आहे. बरेच जण रात्री जागतात आणि सकाळी उशिरापर्यंत झोपून राहतात. त्यांच्यामध्ये काय असतं, जो वेग येतो ना तो निघून जातो मलाचा. कारण मलाचा वेग येण्याची एक विशिष्ट वेळ असते. प्रकृतीनुसार ती प्रत्येकामध्ये बदलू शकते. पण ती एक वेळ प्रत्येकाच्या शरीराची ठरलेली असते, ज्याला बायोलॉजिकल क्लॉक असं म्हणतात. म्हणजे काहींना सकाळी 6 वाजता वेग असतो, काहींना 5 वाजता येतो, काहींना उठल्या-उठल्या लगेच वेग येतो. तर अशा प्रकारे वाताच्या काळामध्ये शक्यतो वेग हा येत असतो बऱ्याच जणांना आणि ती वेळ आपल्या शरीराची ठरली असते. तर त्या बायोलॉजिकल क्लॉकचा रिस्पेक्ट केला पाहिजे. बऱ्याच जणांचं काय होतं, की त्या शरीराची वेळ असते सकाळी 6 वाजता पोट साफ होण्याची, पण लोकं झोपून राहतात आणि मग तो वेळ तो जो हे आहे वेग आहे आलेला, तो निघून जातो. कारण तुम्ही जेव्हा म्हणणार तेव्हा तर तो येणार नाही, हो की नाही? तर अशा प्रकारे बेसिक कारण पोट साफ न होण्याचं असतं ते म्हणजे की आपण आपल्या शरीराचं घड्याळ नीट पाळत नाही, त्याची जी हाक असते ती नीट ओळखत नाही. दुसरं म्हणजे की जे खूप जड पदार्थ खातात, मैद्याचे पदार्थ खातात, त्यांना सुद्धा पोट साफ व्यवस्थित होत नाही. दुसरं खूप कोरडे पदार्थ, ओट्स, मुसळी हे एक जे आज फॅड आलेलं आहे खाण्याचं, खूप हेल्दी आहे असं म्हणतात. हेल्दी असण्यापेक्षा पण ना ते कोरडे खूप आहेत. त्याच्यामुळे त्याच्यातला जो कोरडेपणा आहे तो तुमच्या आतड्यांना सुद्धा कोरडेपणा आणणार आहे. त्यामुळे ते काही विशिष्ट कंडिशनमध्येच खाण्याच्या गोष्टी आहेत. ते क्षुद्रधान्य सांगितलेत आयुर्वेदाने, ओट्स आणि मुसळी हे. त्याच्यामुळे ते मुसळी म्हणजे म्युसली असं त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात. तर ह्या दोन्हीही सकाळी-सकाळी ब्रेकफास्टला जेव्हा तुम्ही खातात ना, तेव्हा तुमच्या आतड्यांमध्ये, शरीरामध्ये कोरडेपणा तुम्ही आणत आहात हे लक्षात घ्या. पुढचं नुसतंच ओट्स मुसळी नाही, सकाळी उठल्या-उठल्या ज्युसेस घेणारी पण लोकं आहेत. थंडावा शरीरामध्ये वाढतो. ज्यांनी पण थंडपणा वाढतो ना, त्यांनी कोरडेपणा येतो. कडुनिंबाचे ज्यूस लोकं घेतात. सकाळी आवळ्याचा ज्यूस घेतात. बरं, त्याचं प्रमाण किती असतं? ग्लासभर असतं. कुठले-कुठले शेक्स घेतात. वेट लॉससाठी म्हणून वेगवेगळे ड्रिंक्स घेतात लोकं. तर अशामुळे शरीरामध्ये वात वाढतो हे लक्षात घ्या. कारण कडुनिंब असेल किंवा कुठलेही ज्युसेस असतील ना, तर त्याच्यामध्ये हे कडू रसाचे, तुरट रसाचे असतात आणि तो वात वाढवणारे असतात. वात जेव्हा जेव्हा वाढणार आहे तेव्हा कोरडेपणा येणार, रुक्षपणा येणार आहे आणि तुम्हाला पोट साफ व्हायला प्रॉब्लेम येणारच आहे. त्यामुळे अशा प्रकारचं ना, हे असं सगळं करण्यापेक्षा जी आपली पूर्वीची जी पद्धत होती ना, सोन्यासारखी परंपरा, ब्रंच करणे म्हणजे ब्रेकफास्ट प्लस लंच ही आपली परंपरा आहे. ब्रंच हा ना शब्द जरी वेस्टर्न असला तरी सुद्धा सकाळी-सकाळी उठल्या-उठल्या न्याहारी करायचं पोटभर हे तुम्ही ऐकून असाल तर हे सगळ्यात चांगली परंपरा आहे, की सकाळी व्यवस्थित हेवी ब्रेकफास्ट केला पाहिजे. मग नंतर दुपारी भूक लागेल त्याप्रमाणे तुम्ही खा थोड्या प्रमाणामध्ये. पण सगळ्यात जे मुख्य जेवण आहे ना, ते तुमचं सकाळच्या वेळेसच झालं पाहिजे. सकाळी 10:00ला करा, 11:00ला करा, 9:00ला करा, ज्याप्रमाणे तुम्हाला भूक लागते प्रत्येकाच्या प्रकृतीनुसार त्याप्रमाणे करा, पण ते व्यवस्थित हेवी झालं पाहिजे. नंतर जास्त प्रमाणामध्ये ब्लॅक कॉफी घेणारे, ब्लॅक टी घेणारे लोकं जे असतात, ते सुद्धा कडवट आहे, तुरट आहे, ते शरीरामध्ये कोरडेपणा आणणारच आहे तुमच्या, उष्णता सुद्धा वाढवणार आहे. मग ह्याने उष्ण आणि कोरडे गुण ह्या दोन्ही गुणांमुळे काय होणार आहे, तो मळ कोरडा होणार आहे तिथला. जो कोरडा झाला तर तो निघायला बाहेर पडणार, खडे होणार, तुम्हाला Constipation होणार. म्हणजेच अशा प्रकारे आपण जे काही चुकीचं जे काही आता लाईफस्टाईल फॉलो करतोय ना, ते सोडलं पाहिजे. त्याच्याऐवजी सकाळी उठल्या-उठल्या भाताची पेज घेणं, तूप घेणं ही सुंदर परंपरा होती. याच्यासाठीच होती की ते it's a good लॅक्सेटिव्ह. ते खूप चांगलं भूकसुद्धा तुम्हाला लागवतो. भाताच्या पेजेने सुंदर भूक लागते. त्याच्यामध्ये तूप घालून घेतलं तर पोटही व्यवस्थित साफ होतं. म्हणजे अशा प्रकारे आपली जी दिनचर्या आहे, पारंपरिक जो आहार आहे, तो व्यवस्थित फॉलो करा. कुठल्याही प्रकारे फॅड येतं आजकाल डाएटचं, हे डाएट, हे खाल्लं की वजन कमी होतं, ते खाल्लं की असं होतं. करू नका. पोट साफ होण्यामध्ये liver चा पण खूप महत्त्वाचा संबंध असतो आणि गट ब्रेन ॲक्सिस म्हणजे ब्रेनचा सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे हां, की म्हणजे मनाचा, म्हणजे स्ट्रेस वगैरे ज्यांना असतो ना, त्यांना सुद्धा अशा प्रकारे Constipation आढळतं. liver चा संबंध अशासाठी की जेवढं काही आपल्या शरीरातलं पाचक स्राव आहेत किंवा रस आहेत ते liver करतं, तयार करतं. म्हणजे आपल्या शरीरातली एक फॅक्टरी आहे liver, की जे वेगवेगळ्या प्रकारचे एन्झाईम्स, केमिकल्स किंवा पाचक रस वगैरे असतात ते बनवत असते. It's a laboratory in our body he liver आहे. त्याच्यामुळे liver चं आरोग्य चांगलं असेल ना, तर तुमचं पचन व्यवस्थित होतं आणि पचन नीट असेल तर पोटसुद्धा व्यवस्थित साफ होतं. आता ह्या सगळ्यांमध्ये ज्यांना पण पोट नीट साफ होत नाही ना, त्यांच्यासाठी मी काही औषधं रेकमेंड करत असते. तर जर ज्यांना व्यवस्थित पचन होत नाही त्याच्यासाठी आपला दाडिम केसर योग मी रेकमेंड करत असते. ते सुद्धा खूप सुंदर काम करतं. त्याच्यासोबतच पित्तसारक योग नावाचं आपलं औषध आहे, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. तर दोन्ही पण औषधं कशी घ्यायची, तर पाव-पाव चमचा जेवणानंतर तुपासह आणि पित्तसारक हा रात्रीच्या वेळेस अर्धा किंवा 1 चमचा तुम्ही घेऊ शकतात. त्याचबरोबर ज्यांचा कोठा जास्त जड आहे त्यांनी सुखानुलोमन नावाचं आपण चूर्ण देतो. ते चूर्ण तुम्ही रात्रीच्या वेळेस 1 चमचा पाण्यातनं घ्या. तसंच अशा प्रकारे ज्यांचा कोठा जड आहे त्यांनी आठवड्यातून एकदा एरंड तेलाचं विरेचन घेतलं पाहिजे, जरूर घेतलं पाहिजे. त्याचे काही साईड इफेक्ट आहेत का? तर नाही. कारण एरंड तेलाचे जे मॉलिक्युल्स असतात ना, ते खूप मोठे असतात. ते आतड्यांमध्ये शोषले जात नाही. त्याच्यामुळे त्याचा साईड इफेक्ट होत नाही. तर ते लुब्रिकेशन करतं, म्हणजे आतून तुमच्या आतड्यांना एक प्रकारे वंगण मिळतं आणि व्यवस्थित पोट साफ होतं. विशेषतः ज्यांना कडक संडास होते, गॅसेस होतात किंवा नीट पोट साफ होत नाही, जड कोठा आहे, त्यांनी एरंड तेल आठवड्यातून एकदा घ्यायला काहीही हरकत नाही. त्याचे कुठलेही साईड इफेक्ट नाही आहेत. एरंड तेल कसं घ्यायचं, तर एरंड तेल घेताना ते 1 चमचा म्हणजे साधारण 10 ml सकाळी उपाशीपोटी गरम पाण्यातून घ्यायचं आहे. ज्यांना 10 ml पण होत नाही त्यांनी 20 ml घ्यायचं आहे. म्हणजे ज्यांचा जास्तच कोठा जड असेल 15 ते 20 ml तुम्ही घेऊ शकतात मॅक्सिमम. इव्हन 40 ml सुद्धा घेणारे लोकं आहेत, पण अति क्रूर कोष्ठ असेल किंवा ज्याला अति जड कोठा असेल त्यांच्यामध्येच एवढी जास्त क्वांटिटी लागते. अन्यथा तुम्ही 10 ml पासून सुरुवात करा. जर कोठा साफ होत असेल तर गरज नाहीये पुढे त्याची क्वांटिटी वाढवण्याची.
तसंच ज्यांना गॅसेस होतात आणि संडास नीट साफ होत नाहीये किंवा खडे होत आहेत, पोट डबडबल्यासारखं वाटतंय, नीट भूक लागत नाहीये, पचन नीट होत नाहीये, अशांसाठी मी एक सुंदर घरगुती उपाय सांगते. त्यांनी चिंचेची चटणी करून घ्यायची आहे. हां, खूप सुंदर आणि टेम्प्टिंग रेसिपी आहे, आरोग्य रेसिपी आहे ही. मी आता त्याची प्रोसिजर कशी करायची ते तुम्हाला तोंडी सांगते. त्याच्यामध्ये खूप सोपी आहे, गृहिणींना तर आरामात ही येईल. त्याच्यामध्ये तुम्ही एक मूठभर चिंच घ्या, ती थोड्याशा पाण्यामध्ये भिजत घालायची आपल्याला, की जेणेकरून आपल्याला ते जास्त पातळ पाणी त्याचं तयार होणार नाही. चटणी करायची या हिशोबाने ती भिजत ठेवायची. साधारण आपल्याला कोळ काढण्यासाठी 3 तास 4 तास खूप झालं, 2 तास सुद्धा तुम्ही गरम पाण्यात भिजवलं तर व्यवस्थित कोळ निघतो. तर अशी तुम्ही ती भिजत ठेवा पाण्यामध्ये चिंच एक मूठ, त्याचा कोळ व्यवस्थित काढून घ्यायचा. त्याच्यामध्ये सैंधव किंवा मग सैंधव नसेल तर काळं मीठ, काळं मीठही नसेल तर साधं मीठ, चवीपुरतं सैंधव टाकायचं, त्याच्यामध्ये हिंग टाकायचं 1-2 चिमूट आणि लसणाच्या 4-5 पाकळ्या कुटून टाकायच्या, व्यवस्थित ठेचून त्याच्यामध्ये काला करून टाकायचा. तर ही चटणी तुम्ही मिक्सरवरनं फिरवून घ्या किंवा खलबत्त्यामध्ये कुटून घ्या. तर अशा प्रकारे ती छान चिंचेचं जे कोळाची जी चटणी आहे ना, ती तुम्ही जेवताना पहिल्या घासाबरोबर पहिल्यांदा अर्धा अर्धा चमचा फक्त घ्यायची. सकाळी जेवताना आणि संध्याकाळी पण जेवतानाही घेऊ शकता. त्याच्यामध्ये काय काय आहे, चिंचेचा कोळ आहे, काळं मीठ किंवा सैंधव आहे, हिंग आहे आणि लसूण आहे. पाहिजे तर थोडासा तुम्ही त्याच्यामध्ये गूळ सुद्धा टाकू शकता. तर अशा चिंचेच्या चटणीमुळे दीपन आणि पाचन हे खूप सुंदर होतं. म्हणजेच काय की भूक व्यवस्थित लागते, पचन व्यवस्थित होतं आणि पोट साफ व्हायला सुद्धा मदत होते. जो गॅसेस आहे ज्यांना होतात ना पोटामध्ये खूप सारे, त्यांच्यासाठी हे खूप छान काम करते ही चिंचेची चटणी. आणि ही सगळेजण घेऊ शकतात, लहान मुलांना सुद्धा तुम्ही देऊ शकता ज्यांना ह्याचा त्रास होतो. गॅसेस होणारे लहान मुलं असतात किंवा पोट साफ न होणारी सुद्धा लहान मुलं असतात, तर त्यांना सुद्धा ह्या फायदा होतो. फक्त चिंच ही आंबट असल्याने आणि ॲसिडिक असल्यामुळे ज्यांना खूप जास्त ॲसिडिटी होते किंवा जळजळ होते, पित्त वाढवणारी असल्यामुळे अशा लोकांनी घ्यायचं नाही. तर पण ज्यांना गॅसेस होतात, अपचन होतं, जडजड वाटतं जेवल्यानंतर आणि पोट साफ होत नाही, मळाचे खडे होतात, त्यांच्यासाठी मात्र हे चिंचेची चटणी वरदान आहे. तर हा उपाय तुम्ही जरूर आपल्या आहारामध्ये समावेश करून बघा. पुढचं एक म्हणजे की लहान मुलांपासून म्हणजे आबालवृद्धांपासून सगळ्यांना चालणारं एक सुंदर औषध मी देते, ते म्हणजे की आपलं अमलिका तेल नावाचं जे औषध आहे ते देते. तर ह्याच्यामध्ये काय आहे, ह्याच्यामध्ये आहारीय पदार्थांपासूनच बनवलेलं हे औषध आहे, त्याच्यामुळे हे सगळ्यांमध्ये सेफ आहे. हे कोणाकोणामध्ये घ्यायचं, कुठल्या कंडिशनमध्ये घ्यायचं, तर ज्यांना पोट नीट साफ होत नाही, मळ्याचे खडे होतात, जोर लावावा लागतो, त्याचसोबत गॅसेस जास्त प्रमाणामध्ये होतात, पोट डबडबल्यासारखं वाटणं किंवा नीट भूक न लागणं आणि पचन अन्नाचं नीट न होणं आणि व्यवस्थित वायू खाली सरून जायला ज्यांना होत नाही, अशा लोकांनी हे अमलिका तेल नावाचं औषध जरूर घ्या. दोन्ही वेळेस तुम्ही जेवणाच्या आधी सुरुवातीला हे अर्धा चमचा, म्हणजे साधारण जे लहान मुलं असतात त्यांनी 2.5 ml घ्यायचं आहे हे, जे अगदी 3 वर्षापासूनच्या पुढच्या मुलांसाठी सांगते मी. जे खूप लहान मुलं असतात 1 महिन्याचे, 2 महिन्याचे, 1 वर्षाचे, 2 वर्षाचे, कृपया करून त्यांना बिना विचारल्याशिवाय, कन्सल्ट केल्याशिवाय प्रयोग करू नका. पण 3 वर्षाची मुलं थोडीशी मोठी जेव्हा होतात तेव्हा त्यांना जेव्हा गॅसेस किंवा कुठल्याही कारणाने असं कोठा जड असणारी मुलं असतात की लहानपणापासूनच त्यांचे पॅरेंट्स सांगतात की याचा कोठा जड आहे, अशा मुलांसाठी हे अमलिका तेल अतिशय सुंदर काम करतं आणि पूर्णपणे सेफ आहे. दुसरं, जे मोठे आहेत त्यांनी 10 ml पर्यंत ह्याची क्वांटिटी तुम्ही घेऊ शकतात. तर हे जेवणाच्या आधी घ्यायचं आहे, त्यावर गरम पाणी प्यायचं आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही दोन्ही वेळेस जेवणाच्या आधी जर हे औषध घेतलं अमलिका तेल नावाचं, तर तुम्हाला खूप सुंदर रिझल्ट्स हे Constipation मध्ये, गॅसेस होणे किंवा मळाचे खडे होणे, जोर लावावा लागणे, या सगळ्यांमध्ये छान फायदा होतो. इव्हन ह्या तेलाचा बस्तीसुद्धा देता येतो, ज्याला एनिमा असं म्हणतात. तर तो 50 ml ते 60 ml ह्या मात्रेमध्ये मात्र तो द्यावा लागतो. अर्थात ही तज्ज्ञांच्या देखरेखीखाली करण्याची प्रोसिजर आहे बस्ती ही. अशा प्रकारे तुम्ही छोट्या-छोट्या गोष्टी आपल्या आहारामध्ये बदल करून किंवा छोटी-छोटी ही औषधं वापरून सुद्धा ह्या समस्येला निराकरण करू शकता. ही मी स्वतः बनवलेली औषधं आहेत, ती आपल्याला पाहिजे असल्यास आपण खाली इथे दिसलेल्या नंबरवर तुम्ही मागवू शकतात किंवा आपली जी वेबसाईट इथे दिसतीये त्यावरून सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोहोचेल आणि ज्यांना त्याची गरज आहे त्यांना ह्याचा फायदा होईल. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.